एकदम प्युअर रबडी निघती हा, आहे का नाही?
वा आता काय ते आता हे असा ऊस दिसतो का?
बघा हो का, एकदम प्युअर रबडी आहे बघा. होय,
काय ऊस येतोय म्हणता, उगाच बघायसारखाच ऊस येतोय.
खत टाकताव का दुसरा नाही मग?
रासायनिक तेव्हा एक सुरुवातीला काय करायचं, वापायच्या टायमाला सुपर फॉस्फेट टाकायचं, म्हणजे फुटवा होतो युरिया थोडं थोडं टाकायचं, पुन्हा नव्हतं टाकायचं काही.
हम्म हम्म असं आहे का?
हा सगळा ही राडा बघ असला.
हां, सगळा राडा जाऊ द्यायचा तिकडे, आहे का नाही?
हा ते काय रात्री सोडलं होतं पाणी, तिथून पलीकडून तसंच गेलं तिकडे.
असं आहे का?
हा ऊसानेच जाते तसं रबडी
रबडी, प्युअर रबडी. हम्म, वाया जात नाही काहीच.
काहीच वाया जात नाही.
हम्म, किती खोल खड्डा आहे ही?
ही चार फूट खोल असेल की ही खाटा ही, आणि पुन्हा इकडे टाकी आहे, हा इथं टाकी, ही टाकी लय खोल आहे.
बर, ह्याच्या खाली टाकी आहे का? बर बर बर.
हम्म, मोठा बायोगॅस घेतला आपण, पंचायत समितीचा होता, पण आपण काही खर्च केला स्वतः.
हां, तुम्ही मग मोठा केला हो का त्याला आणखीन?
हा हा मोठा केला.
मग हे तुमच्या शे मधलं जी काय आता ही शेड आहे, तर शेड मधलं शेण डायरेक्ट तुम्ही पाण्यानं पाण्यावाट आणता डायरेक्ट.
हा सगळं मध्ये येत आहे ह्याच्यात.
ही असली स्लरी प्युअर रबडी एकदम.
हा लघवी हे केलेली सगळी त्याच्यात इथे आहे.
हम्म, आणि ह्याच्यातून जाते का ती?
हो हा
हं. आणि हे टँक ओव्हरफ्लो झाला की त्यानं बाहेर निघालं लगेच, बाकी मनानं फेकून देते, काही करायची गरज नाही, हलवायची गरज नाही.
हा की चाललं बाहेर तिकडं फेकून देता येते लगेच. गॅस काय नाही, गॅस जर फुल झाला का त्याच्यातला गॅस फुल झाला की ऑटोमॅटिक उकळी येते वरी, खालूनच येते वरी उकळी.
हां, कुठून उकळी ती? असं आहे का?
हा पुढं गॅस नाही चालूच नाही.
हो, उकळी कुठं जाते ती?
हा
इकडं.
हा बाहेर हवा निघून जाते की त्याची.
असं आहे का?
हा पण गॅस मध्येच राहतो.
बरोबर आहे, हवा निघून जाते. मग तुमचं कितीही होतंय ह्याच्यात, म्हणजे बायो
सगळ्या घराचं कुटुंबाचं आमचं सात आठ माणसाचं भागत आहे त्याच्यावर.
स्वयंपाक होतोय सगळा, प्रत्येक जणाचं आंघोळीचं पाणी गरम होतंय.
सगळं पाणी पिणी तापीला सगळं सगळं चालतं त्याच्यावर. आता सात आठ वर्ष झाली बघा.
असं आहे का?
हो जवळजवळ गावामध्ये मी एकोणचाळीस चाळीस बायोगॅस घ्यायला लावला होता, त्याच्यापैकी आपला स्वतः एकच चालतोय सध्याच्या आता.
बर. हम्म, बर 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 बर.
हा नाही तर बाकीचे नाही.
योजनेतला होता म्हणायचंय, फायद्यात राहिला कार्यक्रम.
हा योजनेतला हा फायद्यात लय फायद्यात आहे.
हम्म.
आपल्याकडे तसला गॅस नाही शासकीय, घरचंच आहे कार्यक्रम सगळा, काहीच नाही.
बरोबर आहे. हां, ते सिलेंडर नाहीच. बरोबर आहे. जनावर किती आहेत?
जनावर आहेत सतरा अठरा.
अठरा जनावर. तर त्याचं सगळं शेण, बाकीचा काही उपयोग नाही, जे आहे ती सगळं इकडंच येणार.
नाही नाही नुसती गहाणी ती ती धुतलेलं केलेलं येतं.
हां.
आम्ही काही धुवून शेण लाईत नाही तिकडं, ते नुसतं धुतलेलं येतंय शेण.
हम्म,
हे आता पाणी पाजतो का बघितलं असेल तुम्ही, ती असं ती काय उकळणार तिकडे खाली,
हो बरोबर आहे. आणि मग ही शेण बाकीचं असं आहे का? ही नुसती घाण येते का?
ही गहाण आहे नुसती.
अरे रे रे, नुसतं फक्त म्हणजे अं, कालवीत नाव काही नाही तुम्ही.
कालवीत नव्हतं शेण आम्ही, काही सुद्धा नाही तसलं, काही सुद्धा नाही ते.
हां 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 हां. डायरेक्ट जी काही मूत मलमूत्र असेल किंवा ही सगळं असं आहे का?
हा लघवीला तर लय लवकर गॅस तयार होतो बघा. हो हो
ही अशा पद्धतीचं ही स्लरी ह्यांची तयार झालेली ही इकडे येत आहे.
हा
शेण मात्र ते पावटे आहेत तशा उचलून तुम्ही तिकडं टाकता, शेण इकडं नाहीत आणून हे करीत.
बाहेर फेकून देतात आणि नाहीत काय नाही तुली तिली जर एखाद्या दिवशी कमी आपल्याला इकडे जर आलेलं वाटलं तर मग ते कालवून टाकायचं.
हम्म
ते आपण आपण मग ते धुवून येतं इकडे.
हम्म, असं आहे का?
त्या नराला घेतलं होतं का दोन तीन पावट्या.
हं. तर ही शेण जी आहे ते इकडं आणतात हे, म्हणजे अशा पद्धतीनं अं, म्हणजे प्युअर शेण काय असं काही जात आहे असं नाही आहे.
हा
तर हे पावटी जी आहे ते इकडं प्युअर शेण इकडं आणतात.
प्युअर, हा प्युअर लय बा मस्त शे शेणखत.
हं, बरोबर आहे. हे शेतात वापरत असाल तुम्ही का विकताव?
आता प्रत्येक वर्षी नाही, आता पाच एकर शेती ती काय केलं, दोन चार वर्ष झालं विकितोय.
हं.
आता गेल्या वर्षीपासून गेल्या वर्षी थोडं रान घेतलं होतं.
विकताव का?
हा,
कसं विकताव?
साडेतीन हजार रुपये ट्रॅक्टरनं.
साडेतीन हजार रुपयाला ट्रॅक्टर शिग लावून, एक ट्रॅक्टर.
हम्म. हम्म. शिक म्हणजे चोपायचं नाही त्याला, अजिबात नाही.
चोपायचं नाही, टोपल्याला टोपलं टाकायचं.
नुसतं ते जे सी पीनं त्याच्यात टाकायचं, आजर असं टाकायचं, शिग लावायची, जाऊ दे.
हां हां, अशी शिग लागली की साडे त्याचे किती पैसे घेता एका ट्रॉलीचे?
साडेतीन साडेतीन हजार.
साडेतीन हजार रुपये. किती टन बसत असेल बरं त्याच्यात अंदाजे? कधी काही वजन केलंय का?
नाही नाही काय नाही तसलं कुठलं कळायला आपल्याला का.
बरं. हां, मग गोठ्यात मात्र जे आहे ते सगळं आता जे काही केलं आपण तिकडे. हं, बरोबर आहे. हे जे आहे.
आता ही जी आता ही कहाणी पडली गेली, शेण काढताना काय तरी राहिलेलं पाणी पाजताना सगळं धुवून जातं हे.
हां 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 हां, बरोबर आहे. हां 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 हां, खरी गोष्ट आहे. हे आहे असं जी काही तुम्ही पाणी टाकता त्या पाण्यासोबत जी काही जायलंय तीच फक्त त्याचा गॅस तिकडे होतंय म्हणायचं तयार.
हा, त्याच्यावरच करते. हा हा, कवा तरी क्वचित आपलं एका दिवशी काय ताव जर असं पावट्या पिवट्या नाही पडल्या नाही धुवून गेल्या तर मी शेतकरी त्यांना सांगायचं.
हा हां, ती खोरं जी आहे ती टिकत आहे का हो चांगलं?
कोणतं
ती प्लास्टिकचं आहे का लोखंडाचं आहे खोरं?
ते फायबरचं
फायबरचं टिकत आहे का?
आता वर्ष होऊन गेलं.
असं आहे का?
आंबे बाबांना आणलं होतं लोकांनी ठिकाणात गेले,
असं आहे का? लोखंडाला काय व्हायलं?
भिजून जाते,
जिरून जातंय. मग ह्याला मात्र काही नाही. आता ही जी मलमूत्र ही जी आहे ही सरळ आपल्या त्या स्लरी टँकमध्ये
त्याला काय नाही. बस म्हणजे गेलं बघा, हे ह्याचा तर गॅस नाही तयार होतो नाही.
गॅस जास्त तयार होतंय का?
हा,
असं आहे का? हे अशा पद्धतीचं.
म्हणजे काय होते की शेण जी पडलेलं आहे उलिसर त्याचं मिश्रण होऊन तिकडे खाली जाते, खाली मिश्रण होत जाते.
हां हां, जाते जाते, खरी गोष्ट आहे. बरोबर आहे, खरं आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं ज्यांचा ज्यांचा गोठा आहे ना त्यांनी ही सिस्टीम जी आहे ते जर अवलंबली, जसं त्यांनी म्हणते तसं दहा पंधरा माणसाचं जे आहे ते त्यांना अजिबात काही म्हणजे वेगळं विकत आणायची काहीच आवश्यकता नाही आहे गॅस. आणि ही उत्कृष्ट अशी ही सिस्टीम आहे.
साहेब बी आलते तिथे, साहेब बी येऊन गेले.
चेअरमन साहेब आलते का?
ते काय नाही,
बरोबर. तर हे शेतकरी महोदय आहेत. किती वर्ष झाला हा गोठा आहे?
ओपन डेअरी झाली तेव्हापासून.
डेअरी झाल्यापासून, नॅचरलची डेअरी झाली तशी
हो, ओपन त्यांनी पाच लाख रुपये त्यांच्याकडून कर्ज घेतलं
आपल्या ह्यांच्याकडून. बरं, चेअरमन साहेबांनी.
साहेबांना.
तर त्याच्यावर फायदा झाला म्हणायचं.
फायदा म्हणजे सगळं उभं राहिले, आता काय करायचं.
बर, हम्म, ओके.
हो.